नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नवी मुंबईचे पोलीस आयुक्त यांचे नाव वापरून पुण्यातील तरुणाची लाखो रुपयांची फसवणूक केल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. मनी लॉन्ड्रिंग बाबत चौकशी करण्याच्या बहाण्याने या तरुणाकडून दहा लाख रुपये उकळण्यात आले. नवी मुंबईचे पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांचे नाव आणि खोटे कागदपत्र दाखवत ही फसवणूक करण्यात आली आहे. फसवणूक झालेल्या पंचवीस वर्षीय तरुणाने विश्रामबाग पोलीस ठाण्यात धाव घेत या प्रकरणी तक्रार दाखल केली आहे. या प्रकरणी तीन व्यक्तींविरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय.
अ, माझ्या असं निदर्शनास आलं आहे की अ, माझ्या नावाचा वापर करून अ, काही सायबर फ्रॉडस्टर्सनी अ, काही अ, नागरिकांना अ, नागरिकांची फसवणूक केलेली आहे. तर अ, सर्व नागरिकांना मी अ, अपील करेल आहे, मिलिंद भारंबे म्हणून किंवा एक वरिष्ठ पोलीस अधिकारी ह्या नात्याने, की कृपया करून अ, ही एक गोष्ट अ, आपण सर्वांनी समजून घ्यावी की कुठलाही वरिष्ठ पोलीस अधिकारी अशा स्वरूपाचे फोन कॉल्स करत नसतात आणि अ, कृपया करून असे फोन कॉल्स जर वरिष्ठांच्या नावाने जर आपल्याला आलेत तर ते आपण एंटरटेन करू नये आणि अ, कुठलाही आपला पर्सनल डेटा किंवा O T P, banking password किंवा ह्या गोष्टी आपण शेअर करू नये आणि कुठल्याही प्रकारचे पैसे अ, ह्या सायबर क्राईम फ्रॉडस्टर्सला देऊ नये.